Akshay Shinde चकमक प्रकरणी बातमी समोर येते. Akshay Shinde चकमक प्रकरणी ज्या ठिकाणी Akshay Shinde याचा एन्काउंटर झाला होता त्या ठिकाणी आरोपीच्या वकिलाकडून पाहणी करण्यात आलेली आहे. सध्या हे प्रकरण न्यायालयात आहे आणि या प्रकरणी आरोपीच्या वकिलाकडून काही पुरावे गोळा करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि त्यासाठीच ज्या ठिकाणी Akshay Shinde याचा एन्काउंटर झाला त्या ठिकाणची पाहणी Akshay Shinde याच्या वकिलाकडून करण्यात आली आहे. बदलापूर घटना प्रकरणी Akshay Shinde याला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. त्यानंतर चकमक झाली आणि त्यामध्ये Akshay Shinde याचा मृत्यू झाला होता. मात्र ज्या ठिकाणी हा एन्काउंटर झाला, चकमक झाली, त्या ठिकाणी आरोपीच्या वकिलाकडून पाहणी करण्यात आली आहे. सध्या हे प्रकरण न्यायालयात आहे आणि त्यासाठीच आरोपीच्या वकिलाकडून पुरावे गोळा करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. तर या घटनास्थळावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूयात.
बदलापूर प्रकरणातील मुख्य आरोपी Akshay Shinde याचा चकमकीमध्ये मृत्यू झाला. त्या अक्षय शिंदेला याच तळोजा कारागृहातून जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि चौकशीसाठी ठाण्याच्या दिशेने जे आहे ते रवाना करण्यात आलं होतं. मात्र आता या सगळ्याची जी सुनावणी आहे ती उच्च न्यायालयामध्ये सुरू आहे आणि अक्षयच्या कुटुंबियाचे जे काही वकील आहेत त्यांच्या मार्फत पुन्हा एकदा जे काही अक्षयला या वेळेमध्ये याच तळोजा कार्यालयातून बाहेर काढण्यात आलं होतं आणि त्याच वेळेमध्ये या ठिकाणावरून हे वकील आता निघणार आहेत आणि संपूर्णतः जो काही सीन त्या ठिकाणी घडलेला आहे, म्हणजे चकमक घडलेली आहे, याचं रिक्रिएशन जे आहे त्यांच्या मार्फत करण्यात येणार आहे, जेणेकरून सर्व जे वेळ आहे ते वेळ नोट डाऊन जे आहे ते सर्व वकील करणार आहेत, जेणेकरून त्या वेळा समजल्या गेल्या पाहिजेत, त्या किती वेळामध्ये हे सगळं प्रकरण झालेलं आहे हे समोर आलं पाहिजे. यासाठी हे संपूर्णतः रिक्रिएशन जे आहे ते वकिलांच्या मार्फत करण्यात येणार आहे. कारण 5:30 वाजता अक्षयला याच तळोजा कारागृहातून रवाना करण्यात आलं होतं. 5:30 ते 6:15च्या दरम्यान मुंब्रा बायपास जवळ ही गाडी येऊन थांबली आणि यानंतर चकमक झाली आणि चकमक झाल्यानंतर नेमकं मुंब्रा बायपास वरून कळवा रुग्णालयात येण्यासाठी किती वेळ लागतो या सगळ्याचं एक रिक्रिएशन जे आहे ते वकिलांमार्फत होणार आहे. त्यामुळे या सगळ्याचं हे सगळे रिक्रिएशन झाल्यानंतर या सगळ्या वेळा ज्या आहेत त्या उच्च न्यायालयामध्ये सादर होतील. यानंतर वेगळे युक्तिवाद होतील आणि त्यानंतर काय नेमकी कोर्टाची निदर्शनं असणार आहेत हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Mumbai.